या विशेष चर्चेमध्ये ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आता आपल्या सोबत आहेत. चर्चा ऐकताना सुषमाताईंच्या हसण्याचा आवाज माझ्या कानावर पडला. सुषमाताई, आवाज पोहोचतोय? I think सुषमाताईंपर्यंत आवाज पोहोचत नाहीये आपला. मगाशी अभय देशपांडे सर यांनी जो मुद्दा मांडला त्याच्यात तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारायचा होता बहुतेक.
नाही, ते शिवसेना आणि भाजपा ही तर अनेक वर्षाची युती आहे, त्याच्यामुळे प्रश्न येणार नाही असं म्हणतात.
नॅचरल अलायन्स.
पण राष्ट्रवादीची मतं भाजपाकडे ट्रान्सफर होतील हा विश्वास वाटतो तुम्हाला?
असं आहे, शेवटी आघाड्यांचं राजकारण नाही नाही असं एक
म्हणजे मोदींचं नेतृत्व वगैरे ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून.
प्रश्नच नाही हो. त्यामुळे मला असं नक्की खात्री आहे, शेवटी आम्ही जे एकत्र आलोय ते एकत्र एक महाविजय साजरा करण्यासाठी आलोय. त्यामुळे तुम्हाला ह्याचं उत्तर मी आत्ता किती ठामपणे दिलं तर याचं उत्तर तुम्हाला मिळणारच आहे. जी वस्तुस्थिती असेल आणि होकारात्मक असेल ते निकाला दिवशी
बरं, त्याच्यात एक छोटासा आणखी मी विचारते की तो नाही नाही ते तुमच्याकडे ट्रान्सफर होतील याची एक खात्री, शिवसेना आणि राष्ट्रवादीची मतं एकमेकांकडे ट्रान्सफर होतील तुमच्याकडे?
विचारा, हवा तो विचारा, काही प्रॉब्लेम नाही. सांगतो ना कुठली,
शिवसेना आणि राष्ट्रवादी जे तुमच्या सोबत आहेत त्यांची मतं एकमेकांकडे होतील का ट्रान्सफर?
ज्यावेळी महायुती म्हणून एखादी अलायन्स होते जी एक दिलाने काम करते त्या त्यावेळी स्वाभाविकपणे मतं ट्रान्सफर होतात ते बघतो ना आपण. महाराष्ट्रात इतिहास घडले नाही, हे घडलं नाही असं नाही आहे. ज्या ज्यावेळी एकत्र येऊन मतदान, ज्या ज्यावेळी एकत्र आले त्या त्यावेळी मतांचं बेरजा झाल्यात.
हम्म हम्म
काही ठिकाणी त्यातलं काही दोन चार ठिकाणी झाल्या नसतील, पण ओव्हरऑल मतं ट्रान्सफर होताना आपण पाहतो.
बर बर सुषमाताई आपल्या सोबत आहेत. सुषमाताई, तुमची प्रतिक्रिया?
खांडेकर सर आणि सरिताताई, मी आपले आभार मानते की एबीपी माझाच्या किमान एक तासानंतर तरी लक्षात आलं की शिवसेनेचा प्रतिनिधी इथे बोलायला बसलेला आहे. मला असं वाटलं की संपूर्ण चर्चा होईपर्यंत आपल्या हे लक्षातच येतं की नाही की
नाही ताई, असं काही एका तासाचा नाही नाही ताई, एका तासाचा प्रश्न नाहीये, एका तासाचा प्रश्न नाही. सर्वांना एक एकदा संधी दिली, तुमच्यापर्यंत पोहोचले मी, त्या त्यामध्ये थोडासा वेळ गेला हे निश्चित आहे, मात्र तुम्हाला एक तास वाट पाहायला लावण्याचा काहीही उद्देश नव्हता.
चल हरकत नाही, एका तासाने का होईना आमच्याकडे प्रचंड संयम आहे, नेतृत्व संयमी आहे, सब्र का फल मीठा होता है. आत्ता जे पोल दिसत आहे त्याच्यातलं सुद्धा फळ आम्हाला आवडत आहे. आणि महत्वाची गोष्ट, मी केशवजींच्या मताशी थोडीशी सहमत आहे की पोल काही का असे ना, पोल आपण मान्य केला पाहिजे.
हम्म
शेवटी ही लोकांची मतं आहेत. पोल घेत असताना काही त्याच्यासाठीच्या शास्त्रीय चाचण्या केल्या जातात, त्याच्यासाठीची काही इंट्रोगेशन आणि डिस्कशन पद्धती असते. सो त्यानंतरचे येणारे रिझल्ट. परंतु अडचण अशी झाली आहे की जर ज्या पक्षाला तुम्ही जागा चांगल्या दाखवाल तो पक्ष म्हणेल हम दिल दे चुके सनम, ज्या पक्षाच्या जागा तुम्ही कमी दाखवाल ते म्हणतील मेरा यार मेरा दुश्मन है. अशा पद्धतीचं हे सगळं राजकारण चालू राहील. मला त्यात काही फार जायचं नाहीये. मला फक्त एवढं सांगायचंय या सगळ्यांमध्ये की आपण जेव्हा काही सगळे पोल दाखवत आहात, या पोलमध्ये एकतर आत्ताची प्राप्त परिस्थिती त्याच्या त्याच्या आकलनानुसारचे पोल आहेत. हे पोल उमेदवार जाहीर होण्याच्या आधीचे पोल आहेत. अजूनही उमेदवार जाहीर झालेले नाहीत.
हम्म
आमचे उमेदवार अजून जाहीर होणं बाकी आहे.
हम्म
त्याच्यानंतरही अजून परिस्थिती बदलू शकते.
हो
एक दुसरं असं की मघाशी आपण जे काही सांगत होतात की आमच्या पत्रकाराकडून लिहिण्यात चूक झाली आहे की बेचाळीस टोक टक्के लोक हे समाधानी आहेत मोदीजींच्या कार्य एकूण कार्यपद्धतीवर, परंतु आमच्याकडून असमाधानी लिहिण्यात आलेलं आहे, चुकून लिहिलं गेलंय.
हम्म
मला असं वाटतं की एबीपी माझाच्या पत्रकाराला सुद्धा माणूस म्हणून हे म्हणणं पटलेलं नसावं आणि त्यांच्याकडून सुद्धा टाईप करताना हे टाईपच झालं की होय, बेचाळीस टक्के लोक हे पंतप्रधान मोदीजींच्या कार्यपद्धतीवरती समाधानी नाहीत आणि त्यामुळे ते फार सत्य त्यांच्या तोंडून आणि त्यांच्या टायपिंगमध्ये बाहेर आलेलं आहे.
ताई, आपण टायपिंग मिस्टेकला टायपिंग मिस्टेकच ठेवूयात. ताई, आपण टायपिंग मिस्टेकला टायपिंग मिस्टेकच ठेवूयात.
तिसरा मुद्दा तिसरा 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 मुद्दा नाही नाही मी खूप शांतपणे सांगते. मी तिसरा मुद्दा एक सांगितला पाहिजे. या सगळ्यांमध्ये शिंदेंना जागा किती मिळणार किंवा दादांना जागा किती मिळणार, मला याच्यावर अजिबात भाष्य करायचं नाही, कारण घरचं झालं थोडं आणि व्यायाने धाडलं घोडं, त्याच्यावर मी कशाला बोलायचं.
बर
मी माझ्या पक्षाची भूमिका आणि माझ्या पक्षाने काय मेहनत घेतली आहे, काय कष्ट घेतली आहेत, कारण महाप्रबोधन यात्रा असेल किंवा आत्ताचा मुक्त संवाद अभियान असेल, मी एसीत बसून बोलत नाही, मी ग्रासरूटला उतरून काम करते, लोकांमध्ये मिसळते आणि तेव्हा जी काही माझी मतं आहेत त्या मतांवरती मी माझं म्हणणं मांडते. निश्चितपणे आत्ता महाविकास आघाडीचे उमेदवार जे जाहीर होतील त्यानंतरची परिस्थिती अजून याच्यापेक्षा चांगली असेल.
हम्म
जे आपल्याला पोलमध्ये दिसते ती मान्य करून मी पुढे बोलतेय, मी ती डिनाय करत नाहीये.
बर
ती मान्य करून उमेदवार जाहीर झाल्यानंतरची परिस्थिती अजून चांगली असेल.
बर
एक दुसरं असं की आपण जे कार्यपद्धतीवर समाधानी म्हणताय, मी जेव्हा आपला हा मेसेज एबीपी माझाचा माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकला तेव्हा खाली कमेंटचा पाऊस चालू आहे आणि त्या कमेंटच्या पावसामध्ये असं सांगितलं जाते की पस्तीस जागा कमेंटमधले लोक आहेत, पस्तीस जागा आणि हे लोक आमचे नाहीत, कृपा करून हे आपण कन्फर्म करून घ्या.
हा हम्म बर बर हम्म
या वेगवेगळ्या एजन्सीज काम करणार आहेत ते खाली कमेंट्स टाकतायत की पस्तीस जागा महाविकास आघाडीला मिळतील.
हम्म
का मिळतील त्याचं लॉजिक सांगताना ते सांगताहेत की तुम्ही कितीही आरक्षण, सुशांत सिंग, राम मंदिर, धर्म असे भावनिक मुद्दे काढलेले असले तरी सुद्धा शेतकरी, महिला, महागाई, महिला असुरक्षितता, कायदा सुव्यवस्थेचा उडालेला बोजवारा, आरोग्य व्यवस्थेची त्रेधा तिरपीट, शेतमालाचा योग्य भाव न मिळणं, त्यानंतर कंत्राटी भरतीचा मुद्दा, असे अनेक मुद्दे आहेत.
हम्म हम्म बर. हम्म हम्म
आणि त्यातही आपण जो अगदी सुरुवातीपासून जे म्हणत होतात की उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाला सहानुभूती आहे का, तर मी खूप ग्रासरूटमध्ये काम केल्यावर मला जे दिसतं ती सहानुभूती नुसती सहानुभूती नाही, तर त्याही पेक्षा जास्त लोकांचा जो विश्वासघात झालेला आहे आणि ज्या पद्धतीचं गलिच्छ पक्षफोडीचं राजकारण झालेलं आहे त्यामुळे लोक जास्त संतापलेले आहेत.
हम्म हा बरं. हम्म
जो संताप या निवडणुकीमध्ये दिसेल.
हम्म हम्म
केशवजी जे सांगत होते की नाही तुम्हाला उमेदवार मिळेल की नाही मिळेल की अजून तुमचे उमेदवारच जाहीर झाले नाहीत, तर त्यावर अजून एकदा सांगितलं पाहिजे, महाविकास आघाडी ही जॉईंट फॅमिली आहे.
बर
भाजपासोबत असणारे लोक हे एका डिक्टेटरशिप खाली दबलेले लोक आहेत. भाजप सांगेल एवढ्याच जागा घ्या, तेवढ्याच जागा घ्या आणि मोकळे व्हा. त्यामुळे भाजपने आपली यादी लगेचच जाहीर करून ते मोकळे झाले, कारण भाजपला सगळ्यांना सांभाळून घ्यायचं नाहीये.
बर बर
परंतु महाविकास आघाडीमध्ये मात्र पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेब असतील, हे सगळे लोक जॉईंट फॅमिली म्हणून एकत्र बसून विचार करत आहेत आणि एकमेकांना समजून घेऊन, म्हणजे अगदी काही ठिकाणी जर आम्हाला असं वाटलं की आमची जागा आहे मात्र तिथे आमच्यापेक्षा आमच्या महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाचा उमेदवार चांगला आहे, तर आम्ही म्हणू की अच्छा हरकत नाही, ही जागा तुम्ही लढवा, वाईस वर्सा दुसरी जागा आम्ही लढू.
हम्म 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 ताई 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 मला मान्य आहे मी एक तासानं ताई मला मान्य आहे मी एक तासानं तुमच्याकडे आली, पण नाही नाही ताई मला मान्य आहे मी एक तासानं तुमच्याकडे आली आणि तुम्हाला आणखीन मुद्दे मांडायला देणार आहे मी.
हा सामंजस्याचा एकूण विचार आमच्याकडे होतोय. आणि अजून एक महत्वाचं, नाही नाही कारण पुन्हा तुम्हाला चाळीस मिनिटं लागतील म्हणून एक शेवटचा मुद्दा केशवजींच्यासाठी.
बर बर
नाही नाही मी केशवजींच्यासाठी एक फक्त शेवटचा मुद्दा. खरं तर केशवजींचं मी कौतुक केलं पाहिजे, त्यांच्यासारखा निष्ठेचा गुण शिकला पाहिजे लोकांनी की एवढं काम करूनही भाजपने त्यांना अजिबात काहीही दिलं नाही, तरीही ते संयम बाळगून आहेत, त्यांच्या निष्ठेचं कौतुक आहे.
बर
अशी निष्ठा सगळ्याच पळून गेलेल्या लोकांना लाभो. परंतु भाजपने जी यादी जाहीर केली, घराणेशाही आणि परिवारवादावर बोलणारी भाजपा, पंकजा मुंडे गोपीनाथरावांच्या कन्या, संजय धो अनुप धोत्रे संजय धोत्रेंचे चिरंजीव, पियुष गोयल वेदप्रकाश गोयलांचे चिरंजीव, रक्षा खडसे एकनाथ खडसेंच्या सुनबाई, हिना गावित विजयकुमारांच्या कन्या, सुजय राधाकृष्ण विखे पाटलांचे, पहिल्याच तुमच्या वीस लोकांच्या यादीमध्ये दहा नावं परिवारवादातली आली आहेत.
हम्म
याचा सुद्धा परिणाम अजून जागावाढीमध्ये होईल. मी आता थांबते, पुढे बोला आपण.
बर ताई, तुमची आणखीनही प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहेत, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे मला तुम्हाला थोडंसं थांबवावं लागलं, विनंती करावी लागली की मुद्दा लवकर संपवा. छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतो या चर्चेमध्ये. काँग्रेसचे आमदार सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करायची, त्यांचं म्हणणं जाणून घ्यायचं. छोट्याशा ब्रेक नंतर परत येतोय. पाहत रहा ABP Majha.